नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. सायबर क्राईम किंवा ऑनलाईन फ्रॉड किंवा ए आयचा वापर करून वेगवेगळे चित्र, व्हिडिओ समोर येणं हे प्रकार भरपूर प्रमाणात वाढताना दिसत आहे. यामध्ये पैसासुद्धा लोकांचा गेलेला आहे. ऑनलाईन फ्रॉड म्हणा, गेमिंगचा फ्रॉड म्हणू शकता तुम्ही, किंवा वेगवेगळे आहे सायबर क्राईम म्हणू शकता. तर विविध गोष्टींमध्ये भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे. आणि असाच काही प्रसंग जर मोठ्या व्यक्तीसोबत झाला तर तो हायलाईट होतो आणि जर छोटा व्यक्ती असेल तर तो हायलाईट देखील होत नाही. काही जण तर भीतीपोटी सांगत सुद्धा नाही. आता बऱ्याच मुलामुलींची गोष्ट म्हणा, तुम्ही फोटो व्हायरल होताय, जे त्यांनी कृत्य केलं नाही ते सुद्धा गोष्टी घडताना दिसत आहे. तर असाच काही प्रसंग अक्षय कुमार याच्या मुलीसोबत घडणार होता. सायबर क्राईमची ती गोष्ट होती, तो प्रसंग अक्षय कुमार यांनी सांगितला. तर त्या संदर्भात आपण बघूया. सबस्क्राईब केले नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बोलूया. तर अक्षय कुमार याची मुलगी सायबर क्राईमच्या जाळ्यात अडकता अडकता वाचली आहे सरळ सरळ. त्याबद्दल अक्षय कुमारने अनुभव सांगितला. आता अक्षय कुमार काय म्हणाला ते सर्वप्रथम आपण बघूया. तर अक्षय कुमार म्हटला की माझी मुलगी एक व्हिडिओ गेम खेळत होती. बघा, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. व्हिडिओ गेम लहान मुलं सुद्धा खेळताय, मोठी मुलं सुद्धा खेळताय, वयस्कर सुद्धा खेळताना दिसताय सध्या. ते पण म्हणजे जिथं हरिपाठ म्हणा, भजन म्हणा, कीर्तन करा, तिथं ते गेम खेळताना, टी व्ही पाहताना, सासभाऊ बघताना दिसताय आपल्याला. त्यात काही नवीन गोष्ट दिसत नाहीये. तर त्याबद्दल तो म्हटला की माझी मुलगी एक व्हिडिओ गेम खेळत होती. काही व्हिडिओ गेम्स खेळत असताना जे तुम्ही कोणासोबतही खेळू शकतात, म्हणजे असे भरपूर गेम्स आहेत, तुम्ही असं नाही की फक्त ओळखीचंच पाहिजे, असं कोणासोबतही रँडमली तुम्ही खेळू शकतात. ते मित्र बनतात, वेगवेगळ्या गोष्टी तर आपण बघतोच, तुम्ही चॅटिंग करू शकतात त्याच गेममध्ये. तर अशा भरपूर गेम्स आहेत नक्कीच. आणि आता गेम संदर्भात सांगायचं झालं तर भरपूर गेम बॅन करण्यात आलेले होते. आत्ता मागे जर आपण बघितले की ज्या गेममध्ये पैसे लावून गेम खेळायला लागतो ते भरपूर गेम बॅन करण्यात आलं, जसं Dream Eleven, My Team Eleven, Rummy Circle वगैरे हे उदाहरण झालेले. तर आपण ह्या मुद्द्याकडे वळूया. तर तिथे मॅसेज करू शकतात तुम्ही, तर खूप छान यासारखे किंवा छान खेळतात तुम्ही, खूप मस्त खेळतात यासारखे आहेत. तर तिथे एक व्यक्ती त्यांना तिला विचारतो, अक्षय कुमारच्या मुलीला विचारतो की तुम्ही कुठून आहात असा प्रश्न विचारतो. मुलगी म्हणते, अक्षय कुमारची मुलगी म्हणते की मुंबईतून आहे. त्यानंतर मॅसेज येतो परत एकदा, तुम्ही पुरुष आहात की महिला, मेल आहात की फिमेल आहे असं प्रश्न विचारण्यात येतो. तेव्हा मुलगी, अक्षय कुमारची मुलगी म्हणते की मी फिमेल आहे. तर त्यानंतर अत्यंत गंभीर गोष्ट आहे, त्यानंतर तो मुलगा, तो व्यक्ती म्हणतो, can you send me nude picture of yours, म्हणजे तुमचे न्यूड पिक्चर अत्यंत गंभीर बाब आहे. अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा विचारतात आणि घडलेली आहे घटना या भरपूर. न्यूड पिक्चर तुम्ही शेअर करू शकता का, असा प्रश्न त्यांनी त्या मुलीला विचारला. त्यानंतर त्या मुलीने म्हणजे अक्षय कुमारच्या मुलीने लगेच मोबाईल बंद केला, स्विच ऑफ केला आणि त्यानंतर तिने अत्यंत महत्त्वाची गोष्ट केली जी की करायला हवीच नक्कीच. तिने मोबाईल स्विच ऑफ केला आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती संपूर्ण प्रकरण, ही संपूर्ण घटना आईला सांगितली, अक्षय कुमारच्या वाईफला आणि तिच्या आईला सांगितली ही घटना, असं असं प्रकरण घडलंय. तर इथूनच हे सांगणं अत्यंत गरजेचं आणि इथूनच सायबर क्राईमची सुरुवात होत असते, या अशा गोष्टींमुळेच होत असते. तर असा हा प्रकार अक्षय कुमारच्या मुलीसोबत घडला. नक्कीच गेम खेळत असताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम तर अशा काही मेसेज, अशा काही गोष्टी घडत असेल तर आपल्या पालकांना सांगणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. पुढे भरपूर अनर्थ टळतो, सरळ सरळ सांगत झालं तर. आजकाल बघतोय आपण ए आयचा वापर होतोय, फक्त फोटो जरी असला तर भरपूर गोष्टी करता येतात आणि ब्लॅकमेल करणं, पैसा घेणं किंवा दुसरे काही डिमांड करणं अशा सुद्धा घटना घडतात. तर नक्कीच हे संपूर्ण गोष्ट घरच्यांना सांगणं किंवा हे संपूर्ण आपले जे आसपासचे आहेत त्यांना सांगणं गरजेचं असतं. तर ही घटना अक्षय कुमारच्या मुलीसोबत घडली होती आणि ही त्यांनी देवेंद्र फडणवीस जी बैठक किंवा काहीतरी समारंभ होता तिथे सुद्धा व्यक्त हे संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं. तर नक्कीच हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे प्रकरण भरपूर वाढतंय, ए आयचा वापर म्हणा, सायबर क्राईम म्हणा, पैसे मागतात फोन करून, विविध गोष्टी आहेत. नक्कीच या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी ही व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.